आज एक महत्त्वाचं डिटेक्शन सातारा पोलिसांनी केलेलं आहे याच्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेचे सर्व अधिकारी अमलदार यांनी याच्यामध्ये सहकार्य केलं होतं ह्याच्यामध्ये एक आरोपी आ, राजकुमार आपचे नाव त्यांनी सातारा भागात भोस भागात आणि लोणंद भागात अशा तीन ठिकाणी त्यांनी वेगळे घरफोड्या केलेल्या होत्या याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात सोना दागिने त्यांनी चोरी केलेला होता हा जो आरोपी आहे हा सातारा परिसरमध्ये परत येऊन चोरी करणार होता असं समजून आलेला होता या अनुषंगाने टीमने त्याच्यावर वॉच ठेवून ह्या आरोपीला पकडण्यामध्ये त्यांना यश प्राप्त झालेलं आहे या आरोपीला अटक केल्यानंतर त्याच्याकडनं हे जे सगळे दागिने आहे आणि मुद्देमाल आहे तो हस्तगत करण्यामध्ये आता सातारा पोलिसांना यश प्राप्त झालेलं आहे अठरा तोळे सोना ह्या आरोपीने आतापर्यंत रिकव्हरी दिलेली आहे याची एकूण किंमत बाजार किंमत तेरा लाख रुपयाच्या जवळपास आहे हा सर्व मुद्देमाल आता आम्ही सर्व फिर्यादींना आम्ही परत करतो आहे आणि आमचा प्रयत्न आहे की ह्या आरोपींसोबत इतर आरोपींचा आता शोध घेणं त्याचबरोबर ह्या गुन्ह्यामध्ये असलेला अजून काय मुद्दे जर गेला असेल किंवा अजून काय गुन्हे केले असतील तर त्या अनुषंगाने कारवाई करण्याचं का काम सध्या सुरू आहे